हा सर, एक महत्त्वाचा प्रश्न राहिला होता, त्याबद्दल मी बोलतो.
बोला.
आपण मागे बोललात की ह्या पटाला अनेक लोकांचं सहकार्य लागले आहे, यामध्ये भरपूर पैशांची उलाढाल होते. तर जसं स्थानिक लोकांकडून तुम्हाला मदत मिळालीच असेल, तर आणखी जे आपल्या इकडचे आमदार साहेब आहेत किंवा जिल्हा परिषदचे सदस्य किंवा मेंबर आहेत किंवा इतर मान्यवर व्यक्ती आहेत, तर आणि ह्या कार्यक्रमाचे जे उद्घाटक साहेब होते नरेंद्र भोंडेकर साहेब, तर याच्याबद्दल म्हणजे हे पैशाची जुळजुळून आपण कशी केली बाबा, एवढा मोठा उलाढाल, एवढा मोठा कार्यक्रम आपण केला, तर कशा पद्धतीने तुम्ही आयोजित केला?
कसं आहे, जे आपल्या गावातील लोक आहेत त्यांच्याकडून सुद्धा वर्गणी गोळा करावा लागतो. परंतु ते गावातून आपल्या म्हणजे घरी लोक म्हणजे गरीब असतात, सर्वसामान्य लोक असतात, त्यांच्यामुळे त्यांच्याकडून जी वर्गणी पाहिजे ती मिळत नाही त्या ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात. म्हणून कारण ते आपल्या सक्तीनुसार वर्गणी देत राहतात, आपल्या परिस्थितीनुसार, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त वर्गणी इकडून तिकडून गोळा करावा लागतो.
आपल्या परिस्थितीनुसार.
मग जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, अजून काही इतर सामाजिक कार्यकर्ते आहेत, बाकीचे नेते आहेत, परंतु काही आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, परंतु सर्वात जास्तीत जास्त मदत आपल्याला जे आपले आमदार भोंडेकर साहेब आहेत भंडारा विधानसभेचे, त्यांच्याकडून खूप जास्तीत जास्त मदत होतो आणि खूप सिंहाचा वाटा त्यांचा आहे. आणि ते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतात दरवर्षी आणि दरवर्षी या कार्यक्रमाला येतात आणि हात उचलून जास्तीत जास्त मदत करतात. सर्वात जास्ती सिंहाचा वाटा म्हणला तर आमदार भोंडेकर साहेब यांच्या या पटामध्ये सिंहाचा वाटा असतो.
अच्छा.